नमस्कार. Marathwada Neta फेसबुक लाईव्ह मध्ये 2024 मध्ये पहिली मुलाखत आपण घेत आहोत ॲडव्होकेट नरेश सोनवणे यांची. आणि विकासात्मक पत्रकारिता, विकासात्मक राजकारण, विधायक राजकारण, विधायक पत्रकारिता आणि त्याचा भाग म्हणून जे उदगीरची दूध डेअरी, भारतातील क्रमांक 2ची दूध डेअरी, आणि ती सध्या बंद तर पडली आहेच आहे, पण त्याचं खाजगीकरण करण्याचा षडयंत्र आणि त्याबरोबरच ती जमीन विकून करोडो रुपये हडप करण्याचाही काही लोकांचा प्रयत्न चालू असताना उदगीर हे लोकशाही प्रिय लोकांचं गाव आहे. या ठिकाणी क्रांतिकारक लोक आहेत आणि आज आपण भेटत आहोत ॲडव्होकेट सोनवणे यांना. मी त्यांना विचारू इच्छितो की एक नवीन वर्षानिमित्त मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि आपला या प्रकल्पासंदर्भात काय म्हणणं काय आहे, काय काय प्रयत्न केले, कुणाकुणाला भेटलात आणि काय वाटतंय?
सर्वप्रथम आम्हाला सर्वांना कळालं की डेअरी स्क्रॅप करण्यात येणार आहे. लोकमतमध्ये ही बातमी छापून आली होती की उदगीरची शासकीय डेअरी लवकरच भंगार होणार. त्यानंतर उदगीरमधील जनतेमध्ये जागरूकता झाली. सर्वजण आम्ही उदगीर शासकीय दूध डेअरी इथं जमलो. तिथे एक 500-600 लोक जमले. त्या जमावामधून एक समिती निर्माण झाली. या समितीने निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीत आम्ही उदगीर शासकीय दूध डेअरी बंद पडलेली डेअरी चालू करून राहणार. या डेअरीचा एकही नटबोल्ट विकू देणार नाही याची आम्ही संकल्पना घेतली. त्यानंतर आम्ही आमचं काम चालू केलं. हे बैठक बसवण्याच्या अगोदर मी केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांना भेटलो होतो. साहेबांना ही बातमी दाखवली होती. नारायण राणे साहेबांनी सांगितलं होतं की मला की महानंदा सारखी डेअरी विखे पाटील NDDBला देऊ इच्छितात, तर तुम्हीही ही डेअरी NDDBला देऊन चालू करून द्या. आम्हाला एक रस्ता सापडला होता त्या चर्चेतून की आपण डेअरी NDDBला देऊन चालू करू शकतो. त्यानंतर आम्ही माननीय नितीन गडकरी साहेबांना भेटलो.
गडकरी साहेबांनी आम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण सहयोग देण्याचं आश्वासन दिलं. आम्हाला नंतर अभ्यास केल्यानंतर कळालं की 2013मध्ये महाराष्ट्र शासन व NDDB मध्ये एक करार झालेला आहे. त्या कराराअंतर्गत विदर्भ व मराठवाडा या क्षेत्रात जिथे शेतकऱ्यांना दुसरा काही जोडधंदा नाहीये, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, हे रोखण्यासाठी NDDB व महाराष्ट्र गव्हर्नमेंट या भागात दूध उत्पन्न वाढवण्यासाठी काम करेल. पण या कराराकडे कुणी लक्ष दिलं नाही. या कराराबद्दल माहिती नितीन गडकरी साहेबांना होती. नितीन गडकरी साहेबांनी नागपूरची बंद पडलेली डेअरी 2017ला चालू करून घेतली. आज तिथे जवळपास 1.25 लाख लिटर रोज दूध संकलन होत आहे. इथे लोक आम्हाला म्हणत होती की तुम्ही डेअरी चालू करणार आहात, पण तुम्हाला दूध कुठून मिळेल, इथे दुधाचं काही अवेलेबिलिटी नाही आहे. पण आम्ही जेव्हा गडकरी साहेबांनी आम्हाला सांगितलं, आमच्या टीमला सांगितलं की आपण सर्वजण एकदा नागपूरच्या डेअरीला व्हिजिट करा. आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार नागपूरच्या डेअरीला व्हिजिट केलं. तिथे NDDBच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही सध्याला लातूर जिल्ह्यातून 40,000 लिटर दूध रोज संकलन करून नागपूरला आणतोय आणि जे प्रायव्हेट डेअरी आहेत ते जवळपास 3 लाख लिटर दूध लातूर, नांदेड, उस्मानाबाद जो बॉर्डर एरिया आहे तिथून घेऊन जातात. दुधाची अवेलेबिलिटी आहे का? आहे. तर हा प्लांट फक्त राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे बंद पाडण्यात आलेला आहे. गावात जमीन आहे 13 एकर. ही जमिनीतून खूप सारे पैसे येतात, करोडो रुपयाचं भंगार आहे. हे भंगार विकल्यावर खूप जणाला फायदा झाला असता. फक्त ह्या कारणामुळं शेतकऱ्यांना जो एक वरदान आहे ते वरदान हिसकावून घेण्याचं काम आतापर्यंत करण्यात आलेलं आहे. पण याच्यानंतर असं होणार नाही, कारण की आमची समिती ही डेअरी चालू करूनच राहील. आमच्या समितीमध्ये आशिष पाटील राजूरकर आहेत, मोती अण्णा डोईजोडे आहेत, संतोष कुलकर्णी आहेत, विनोद मुंचे आहेत, अहमद सरवर आहेत, चंद्रकांत टेंगटोळ आहेत, ओम गांजुरे आहेत, अजित शिंदे आहेत, शिवकुमार जाधव आहेत, कपिल शेटकर आहेत, ह्या सर्वांनी SS Patil sir आहेत, तर आम्ही या सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ही डेअरी आम्ही बंद पडू देणार नाही, स्क्रॅप होऊ देणार नाही, बंद पडलेली डेअरी चालू करण्यात येईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
तुम्ही या संदर्भात किती दिवसापासून प्रयत्न करत आहात, कोणाकोणाला भेटलात?
या संदर्भात आम्ही गेले 4 महिने झालं फॉलोअप करत आहोत. या सर्व जेव्हा आमची व्यापक बैठक दूध डेअरी समोर झाली, समिती स्थापन झाल्यानंतर आम्ही सर्वप्रथम आमचे आमदार माननीय संजयजी बनसोडे साहेबांना भेटलो. त्यांना भेटून आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की डेअरी आमची चालू NDDB द्वारे. ते म्हणत होते की शासन डेअरी चालवणार नाही, पण आमचं मत होतं की ही डेअरी शासनानेच चालू केली पाहिजे, ती मग केंद्र सरकार राहू द्या या राज्य सरकार. या मागणीला आम्ही या मागणीची आट त्यांच्यापाशी ठेवली. त्यानंतर आम्ही त्यांच्यासोबत विखे पाटील साहेबांना भेटलो, समिती भेटली. त्यानंतर आम्ही केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांना भेटलेलो, गडकरी साहेबांना भेटलो. त्यानंतर आम्ही केंद्रीय मंत्री पुरुषोत्तम रुपाला साहेब यांचे सेक्रेटरी यांना देखील भेटलो. त्यानंतर आम्ही निमिष शहा NDDBचे चेअरमॅन यांना भेटून देखील आम्ही सर्वांनी विनंती केली की डेअरी लवकरात लवकर चालू व्हावी. आतापर्यंत या डेअरीमध्ये खूप काही डेव्हलपमेंट झालेली आहे. डेअरी संदर्भात NDDBची टीम उदगीरची डेअरी पाहणी करून गेलेली आहे. NDDBच्या टीमने अहवाल त्यांच्या वरिष्ठाकडे पोहोचवलेला आहे आणि लवकरच आम्हाला एक पॉझिटिव्ह न्यूजची अपेक्षा आहे.
या ठिकाणी किती कर्मचारी कामाला होते?
ह्या ठिकाणी जवळपास 400 कर्मचारी कामाला होते. या युनिटमध्ये रोज 1.5 लाख 1.25 लाख लिटर दूध येत होतं. 1 लाख लिटर दुधाची प्रोसेसिंग होत होती. 1 लाख लिटर दूध प्रोसेसिंग करून दूध पावडर बनत होतं. ते दूध पावडर पूर्ण भारतात सप्लाय होत होतं. विशिष्ट बाब म्हणजे भारतातली ही दुसरी डेअरी आहे. कुरियन साहेबांनी गुजरातमध्ये जी पहिली डेअरी स्थापन केली त्या आपल्या मराठवाडा आणि विदर्भाचं दूध उत्पन्न वाढलं पाहिजे, इथल्या शेतकऱ्यांना चांगले दिवस आले पाहिजेत, शेतकऱ्यांकडे पैसे आले पाहिजेत, यासाठी माननीय शंकरराव चव्हाण साहेबांनी च्या पुढाकाराने ही डेअरी चालू झालेली आहे.
पण तशी दूरदृष्टी आज आपल्या नेत्यांमध्ये नाहीये. आज माननीय नितीन गडकरी साहेबांनी 550 करोड रुपये खर्च करून तिथं नवीन 10 लाख लिटर प्रोसेसिंगचं युनिट स्थापन करायचा संकल्प घेतला आहे. आमची टीम परवाच नागपूरला गेलेली होती, त्या तिथे 550 लिटर प्रोसेसिंग प्लांटचं भूमिपूजन केलं त्यांनी. तिथे रोज 10 लाख लिटर दूध लागणार आहे. ते दूध ते विदर्भामधून देऊ शकत नाहीत, त्याच्यासाठी त्यांना मराठवाड्याची मदत लागणार आहे. त्यासाठी हा प्लांट उपयोगी ठरणार आहे. पण हा जर प्लांट जर चालू झाला नाही तर फक्त आणि फक्त इथली राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे चालू होणार नाही. बाकी कुठलाच NDDB ने सांगितलं आम्हाला की आम्हाला कुठलाच प्रॉब्लेम नाहीये, हा प्लांट आमच्यासाठी गरजेचा आहे. गडकरी साहेबांनी सांगितलं NDDB ला की हा प्लांट चालू करून इथल्या शेतकऱ्यांसाठी जनावरं वाटप करण्यात यावी. माननीय राणे साहेबांनी NDDBच्या चेअरमॅनला सांगितलंय की कुठलीही टेक्निकल प्रॉब्लेम न सांगता ही डेअरी लवकरात लवकर चालू करण्यात यावी.
झारीपीर शुक्राचार्य कोण आहे की जो हा प्रकल्प सुरू होऊ नये म्हणून प्रयत्न करतोय?
बरीच मंडळी आहेत ज्यांना ह्या प्रकल्पातून लाभ मिळणार आहे. हे त्यांचे व्यक्तिगत लाभ आहेत. ते शेतकऱ्याचा किंवा इथल्या जनतेचा विचार करत नाही आहेत. आज नागपूरची जी डेअरी आहे ती सरासरी रोज शेतकऱ्याच्या अकाउंटला 25 कोटी रुपये ट्रान्सफर करते.
आपण परवा नागपूरला गडकरी साहेबांना तुम्ही भेटलात, आम्हीही भेटलो आणि आपण ऐकलं की त्यांनी सांगितलं शेतकऱ्याच्या आत्महत्या होऊ नये म्हणून मी या ठिकाणी दुधाचा व्यवसाय वृद्धिंगत करणार, वेगवेगळे प्रकल्प करणार. मग मराठवाड्याचं हे दुर्दैव आहे का? कारण आशिया खंडातला पहिली डालडा फॅक्टरी बंद पडली, दुसरा प्रकल्प जो भारतातला आहे तो दूध भुकटी प्रकल्प बंद पडतोय आणि या ठिकाणी नेमकं मंत्री असताना रस्ते, इमारती, सडका याचा विचार करत असताना थेट शेतकऱ्याचं कल्याण होणार, शेतकऱ्याच्या खिशात पैसा जाणार म्हणून या ठिकाणचे लोकप्रतिनिधी हे जाणीवपूर्वक काळाडोळा करत आहेत, अशी जी चर्चा आहे याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मी आपल्या मताशी सहमत आहे. या भागात शेतकऱ्यांसाठी दुसरा जमीन एवढी सुपीक नाही आहे की तिथे ते आपलं उदरनिर्वाह करू शकतात. आज आपण बघितला तर विदर्भ, मराठवाडा खास तर एवढे आत्महत्या होत आहेत. ह्या आत्महत्या रोखण्यासाठी कोणी काम करत नाहीये. गडकरी साहेबांच्या दूरदृष्टीमुळे Marathwada Vidarbha dairy development project हा जो आहे, हा जर इम्प्लिमेंट झाला, ह्या डेअरी डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये हे देखील कमी दरात वाटप केलं जातं. याचा कुठलाही विचार न करता फक्त हा प्लांट कसा बंद पाडायचा, जसं आपण म्हणला डालडा फॅक्टरी बंद पाडण्यात आली, इथली सुतगिरणी बंद पाडण्यात आली, जिथे जिथे रोजगार वाढू शकण्याची शक्यता आहे, जिथे जिथे गोरगरिबांना एक आधार मिळण्याचा तिथे वाव आहे, ते प्रोजेक्ट बंद केले जातात. आज welcome आहे, रोडचा डेव्हलपमेंट होते, बिल्डिंग बांधली जाते, पण आज शेतकऱ्याचा विचार कोणीच करत नाहीये. उदगीर परिसरातील डेअरी जर चालू झाली तर आजूबाजूच्या 100 किलोमीटर रेडियस मधला दूध संकलन केलं जाईल, इथल्या शेतकऱ्यांना समृद्धी येईल. एक सुद्धा विद्यार्थ्यांना 200 मिलीलिटर दूध देतात शाळेमध्ये, तर शेतकऱ्यांचाही विचार केला जातो. गोरगरीब जे विद्यार्थी आहेत जिथे गव्हर्नमेंट स्कूलमध्ये शिकतात त्याचाही विचार केला जातो NDDB तर्फे. त्यामुळे आमची टीम जी आहे ती आग्रही आहे की ही डेअरी NDDB तर्फे चालू केली पाहिजे. अमूल वगैरे हे आम्ही इथं येऊ देणार नाही. इथे अमूलला पाय ठेवायला वाव नाहीये. इथे आला तर आम्ही विरोध करू, अमूल आला तर आम्ही इथला एक त्यांना इथे आमचा विरोध राहील.
एक नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी एक चांगली इंटरव्ह्यू की खऱ्या अर्थानं लोककल्याणकारी कामं निश्चित सरकार झाल्या पाहिजे, बिल्डिंग झाल्या पाहिजे, पण शेतकऱ्याची आर्थिक कुवत वाढली पाहिजे. योगायोगानं मला आज आठवतं, <clears throat> माजी खासदार माजी मंत्री स्वर्गीय अरविंदजी कांबळे यांनी या ठिकाणी प्रियदर्शिनी साखर कारखाना तोही आज दुसऱ्याला म्हणजे चालवायला दिला गेला आहे, विकला आहे. आणि त्यांचे जावई ॲडव्होकेट ज्यांनी मुंबईमध्ये गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून डिग्री प्राप्त केलेली आहे. मी तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की तुम्ही यासाठी आणि तुम्ही जो प्रण केलेला आहे, वाटेल ते झालं तरी चालेल, पण आम्ही हा प्रकल्प दूधभुकटी प्रकल्प दूध संकलन सुरू करणार. खऱ्या अर्थानं जे जे शेतकऱ्याचे हिताचे आहेत, जे जे शेतकऱ्याचे कैवारी आहेत, ज्यांना ज्यांना शेतकऱ्याचं हित बघायचंय, ते पुतना मावशीचं प्रेम न दाखवता खऱ्या अर्थानं हा प्रकल्प सुरू करण्यासाठी मग संजय बनसोडे असोत, त्याचबरोबर खासदार शृंगारे असोत, या सर्वांनी साथ द्यावी. नसता उदगीरमध्ये फार मोठं जनआंदोलन निर्माण होण्याची भीती आहे. कदाचित येणाऱ्या निवडणुका सुद्धा याच विषयावर लढवल्या जाऊ शकतात. म्हणून मी वकील साहेब तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही आज एवढी मरमर करता, नागपूरला तुम्ही आला होतात, आपली तिथं भेट झाली.